नमस्कार, मी doctor Anita Vinay Nagle, Ayurvedic Kitchen Remedies या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सद्गुरू श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी सर्दीवर सांगितलेली सिद्ध औषधे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्दीने डोके जड होणे व नाक वाहणे यासाठी दुधात सुंठ उगाळावी आणि त्याचा टाळूवर लेप घालावा. तसेच 2 चमचे दुधामध्ये थोडी सुंठ, वेखंड आणि जायफळ उगाळावे. ते मिश्रण चांगले गरम करून टाळूवर व कपाळावर पसरावे. नाक वाहू द्यावे. ते वाहणे आपोआप थांबते. सर्दीने जर घसा धरला असेल किंवा घसा दुखत असेल तर एक मोठा चमचा मध घेऊन त्यात 8-10 तुळशीची पाने कुस्करावीत आणि त्याची लहान गोळी तोंडात धरावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.